महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एका बस चालकाला कन्नड भाषा येत नसल्यामुळे कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या तोंडाला काळे फासल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. या घटनेमुळे सीमा भागात तणाव निर्माण झाला असून लोकांमध्ये मोठा संताप आहे. ही घटना समजताच महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली असून पुण्यात शिवसैनिकांनी तीव्र आंदोलन करून निषेध नोंदवला. सीमावर्ती भागात राहणाऱ्या नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्या असून अशा घटनांमुळे सीमावाद अधिक तीव्र होत असल्याची भावना व्यक्त होत आहे. सीमावर्ती भागातील नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात विलीन होण्याची मागणी करत आहेत. मात्र अशा घटनांमुळे परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई करावी आणि शांतता प्रस्थापित करावी अशी मागणी महाराष्ट्रातील नेते आणि नागरिक करत आहेत. ही घटना केवळ भाषिक वाद न राहता सामाजिक एकतेवर परिणाम करणारी असल्याने दोन्ही राज्यांनी संयम राखून योग्य तो निर्णय घ्यावा अशी जनतेची अपेक्षा आहे. Prashant Kamble, Agrani News, Vita.